मित्रो, व्हिडिओचं शीर्षक जे आहे त्यावरून तुम्हाला समजलेलं असेलच आणि त्यावरून एकंदर बातमी काय हे सुद्धा तुमच्या लक्षात आलेलं असेलच. म्हणजे कोण जात्यात कोण सुपात तसा हा प्रकार आहे. पण मला वाटतं या बातमीमागच्या बातमीकडं आपण पाहायला हवं, कारण खरी गोम तिथंच तर दडलेली आहे. नमस्कार, तुम्ही पाहताय aakar digi9 आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. मित्रांनो, मी माझ्या यापूर्वीच्या अनेक व्हिडिओत ज्या दहिसर कोविड फील्ड हॉस्पिटलचा उल्लेख केलेला आहे त्या हॉस्पिटलमधलं काही फुटेज मला बघायला मिळालं होतं आणि कोविड काळात त्या सेंटरमध्ये लावायला म्हणून आणलेले जे एअर कंडिशनर्स AC कसे महानगरपालिका अधिकाऱ्यांच्या घरी तर काही shivsena पदाधिकाऱ्यांच्या कार्यालयात गेले. वाफ घ्यायच्या हजारो मशीन्स, इनहेलर्स आणि ते ऑक्सिमीटर्स हे कसे कचऱ्याच्या भावात खरेदी करून चढ्या भावानं महापालिकेला पुरवले गेले याचं मी नुसतं सुतोवाच केलं होतं माझ्या मागच्या काही व्हिडिओजमध्ये. त्याच दहिसरच्या कोविड फील्ड सेंटरची किंवा तिथल्या त्या जम्बो कोविड सेंटरची जबाबदारी असणाऱ्या डॉक्टर किशोर बिसुरे या पालिका अधिकाऱ्याला, म्हणजे त्या कोविड सेंटरचे जे डीन होते त्या पालिका अधिकाऱ्याला ईडीनं अटक केली. हा डॉक्टर बिसुरे ज्या लोकांना मॅनेज झाला होता त्या कंपनीचे, म्हणजे lifeline hospitality management company private limited या जे संचालक जे होते सुजीत पाटकर यांना देखील अटक झालेली. मागच्या कित्येक महिन्यांपासून होणार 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 असं चाललेलं असताना आज अखेर सुजीत पाटकरांना अटक झाली. महाविकास आघाडीचे शिल्पकार आणि विश्वप्रवक्ते sanjay raut यांचा निकटवर्तीय सुजीत पाटकर, जो राऊतांच्या मुलींच्या कंपनीत भागीदारही आहे, मोठमोठ्या हॉस्पिटल्सना लिकर पुरवणाऱ्या कंपनीत हे सारे भागीदार आहेत. संजय राऊतांकडून प्रताडित झालेल्या डॉक्टर स्वप्ना पाटकरांचे सुजीत पाटकर हे पती. हे जोडपं विभक्त जरी असलं तरी त्यांच्यात अद्याप घटस्फोट झालेला नाही. कोर्टात खटला सुरू आहे. स्वप्ना पाटकरांना ज्या पद्धतीनं राऊतांकडून त्रास दिला गेला आहे तो पाहता या सुजीत पाटकरांचं आणि स्वप्ना पाटकरांचं रिलेशनशिप कुठल्या स्थितीत असावं याचा आपण फक्त अंदाजच लावू शकतो. सुजीत पाटकर हे संजय राऊतांना आपले प्रेरणास्थान मानतात, फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड मानतात. मग स्वप्ना पाटकरांना जो त्रास दिला गेला आहे त्यात या सुजीत पाटकरांच्या मौन सहमतीचा कितपत सहभाग असावा याचाही फक्त अंदाज लावा तुम्ही. असो, हे सगळं त्यांचं खाजगी जीवन आहे, खाजगी विषय आहेत, त्यावर इथे चर्चा नको. आणि आम्ही त्या चर्चा करतोय त्याबद्दल त्या स्वप्ना पाटकरांची मी माफीही मागतो, कारण ओघाओघानंच त्यांचं नाव येतं, त्यांचा विषय येतो, त्या माऊलीचा काही संबंधही नाही आहे मुळात.
मुळात आपण ज्या विषयावर बोलतोय ना, की काही मागच्या महिन्यांपासून मुंबई महानगरपालिकेच्या कोविड काळातल्या भरमसाठ खर्चावर कॅगसारख्या संस्थेनं लावलेल्या चौकशीच्या फेऱ्यानंतर आणि त्यातून जो 12-12.5 हजार कोटींचा घोटाळा समोर आल्यावर आमदार अमित साटम यांच्या वारंवार आरोपानंतर या घोटाळ्याचा कच्चा चिट्टा सभागृहात त्यांनी प्रभावीपणे सादर केल्यानंतर मुंबईकरांच्या कररूपी योगदानाचा हा अपहार पालिकेतल्या सत्ताधाऱ्यांना मान्यच नव्हता. उलटा ते म्हणतात ना, उलटा चोर कोतवाल को डाटे, असाच यांचा रुबाब होता. अलीकडेच आदित्य ठाकरेंनी पालिकेवरच मोर्चा काढला होता. तेच ते उलटा चोर कोतवाल को डाटे, चोराच्या उलट्या बोंबा. अखेर या प्रकरणातली पहिली अटक झाली. इक्बाल चहल यांनी ते एपिडेमिक ॲक्टच्या संरक्षणाखाली हा घोटाळा दाबून टाकण्याचा जो प्रयत्न चालवला होता तो आपल्यासमोर आहेच. पण हा एपिडेमिक ॲक्टही आता या भ्रष्टाचारांना वाचवू शकत नाही, कारण सातत्यानं सूरज चव्हाण, पालिकेचे अतिरिक्त आयुक्त संजीव जयस्वाल यांच्या घरावर, यांच्या कार्यालयांवर ज्या धाडी पडल्या आणि ज्या चौकशा झाल्या यांच्या, त्यातून जी माहिती हाती लागली होती त्याची शहानिशा करूनच या कोविड घोटाळ्यातले सगळ्यात मोठे लाभार्थी लाईफलाईन हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट कंपनीचे संचालक सुजीत पाटकर आणि पालिकेचे अधिकारी या कोविड सेंटरचे डीन डॉक्टर किशोर बिसुरे यांना ईडीने उचललेलं. किशोर बिसुरे दहिसर कोविड सेंटरचे डीन होते, मी मगाशी म्हणालो तसं. त्या ठिकाणी जो स्टाफ आवश्यक होता त्याच्या 35% स्टाफ भरला गेला होता आणि 65% स्टाफ फक्त कागदावर दाखवून त्या डॉक्टर्स, नर्सेस आणि इतर सहाय्यकांचे पगार या लोकांनी ढापले. काय म्हणायचं आहे? तर हा जो काही अपहार होता ना, हा आकडा फार मोठा आहे. एकूणच कोविड काळात मृतांचं प्रमाण आपण पाहिलेलं आहे. या मृतदेहांना दहन करण्याआधी हॉस्पिटलमधून स्मशानभूमीत नेताना ज्या बॉडी बॅग्समधून घालून नेलं जात होतं त्या अगदी तकलादू मटेरियलच्या बॅग ज्या असतात त्याची किंमत होती 2200 रुपये त्याही काळात. ती आता अगदी स्वस्तात मिळते, पण ती बॅग आणीबाणीच्या प्रसंगी खरेदी केली असं दाखवून त्यासाठी स्पर्धात्मक टेंडर प्रक्रिया न राबवता ही बॅग 6,800 रुपयांना खरेदी केली गेली. हा घोटाळाही उघड झाला आहे. खरं तर त्या 12 की 12.5 हजार कोटींच्या घोटाळ्यात पाटकर आणि जी कंपनी आहे त्या कंपनीचा 32 करोडचा झोल तसा नगण्य आहे, पण यातले 22 करोड रुपये हे मनी लॉन्ड्रिंग झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. ते कुठेतरी फिरवले गेले आणि यात सूरज चव्हाण आणि अतिरिक्त आयुक्त संजीव जयस्वाल हे सुद्धा अडकणार असं बोललं जात असताना पाटकरांच्या प्रेरणास्थानाकडे कसं दुर्लक्ष करून चालेल? होय, आपले विश्वप्रवक्ते राऊत साहेब या सगळ्या घोटाळ्याच्या होका यंत्राची सुई ही शेवटी sanjay raut यांच्याकडेच वळते असं दिसतंय. कारण लाईफलाईन हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट नावाच्या कंपनीला कोविड सेंटर्स मॅनेज करणं किंवा चालवणं याचा कसलाही पूर्वानुभव नसताना ही कंत्राटं निव्वळ वशिल्यानं मिळवली गेली आहे. या वशिलेबाजीत जसं महापौर किशोरीताई पेडणेकरांच्या मुलाच्या कंपनीचं नाव आलं होतं, तसंच ते आता sanjay raut वाया मातोश्री आहे हे उघड होणार आहे.
रोख रकमेचा अपहार झाला हे उघड झालं. तरी आता ईडी जेव्हा आपलं आरोपपत्र दाखल करेल तेव्हा सारच स्पष्ट होईल. पण या भ्रष्टाचाऱ्यांनी जिथे 10 डॉक्टर्स आवश्यक होते तिथे 3.5 डॉक्टर्स उभे केले, सरासरी काढली तर. कोविड पीकवर होता, माणसं पटापटा मरत होती, तेव्हा रुग्णाचे नातेवाईक हे त्या कोविड सेंटरकडे डोळे लावून बसलेले असायचे, आमचा माणूस येतोय की जातोय. पण आज तर त्यांच्या रुग्णावर उपचार होण्याऐवजी त्याची हेळसांड होत असायची. हा गुन्हा नाही तर पाप आहे. लोकांच्या घरातले कर्ते पुरुष दगावले, कच्च्या बच्चांच्या डोक्यावरचं पित्याचं छत्र हरवलं, कुटुंब उघड्यावर आलं. कोणामुळे? डॉक्टर किशोर बिसुरे असोत की सुजित पाटकर, सूरज चव्हाण असोत की संजीव जयस्वाल, मातोश्रीवरचे ते भालदार चोपदार असोत की भांडूपचा देवानंद, या पापात जे सहभागी आहेत त्यांना गजाआड पाठवलंच पाहिजे. आता ईडीचा वापर फक्त डोळे वटारून सत्ता मिळवण्यासाठी नाही, सत्ताधाऱ्यांनो लक्षात ठेवा, तर सामान्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या नराधमांना फासावर लटकवण्यासाठी व्हायला हवं. कोविडसारखी महामारी पसरलेली असताना मुंबई आमच्या बापजाद्यांची अशी दरपोक्ती करणाऱ्या या लोकांनी घर बसल्या मुंबईकरांना लुटलंय. मुंबईकर काय म्हणतो, चला लुटलत ना, या आर्थिक लूट आम्ही पुन्हा कमावू आणि भरून काढू. पण ज्या निर्दयतेनं कोविड काळात सामान्य मुंबईकरांचे जीव घ्यायला हे लोक कारणीभूत ठरले, त्यांचा व्यवस्थित कार्यक्रम व्हायला हवा. मुंबईकर पै न पैसा जमवण्यासाठी सगळ्या प्रतिकूल परिस्थितींशी झगडतो. लोकल ट्रेनमध्ये बघा कसा तो जीवावर उदार होऊन प्रवास करतो. त्याच्या घामाचा पैसा तर लुटलाच लुटला, वर त्याच्या प्रियजनांचे जीवही घेतले. हे मुंबईकर खपवून घेणार नाहीत ह्या सगळ्या गोष्टी. मुंबई म्हणजे यांच्या बापजात्यांची मिळकत नाही, यांना ठणकावून सांगण्याची वेळ आली आता. पण त्याआधी सरकारने या चोरांना शासन करणं गरजेचं आहे. सुजित पाटकर आणि डॉक्टर किशोर बिसुरे यांच्या रूपानं बोलणी झाली आहे, उद्घाटन झालेलं आहे. बाकीच्यांचाही बाजार उठवणं गरजेचं आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.